हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार पंचवीसच्या रजिस्ट्रेशनबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यामध्ये काय डिस्कस करणार आहोत आपण? स्टेटचं सर्टिफिकेट ज्या विद्यार्थ्यांनी अपलोड केलेलं आहे त्यांचा फॉर्म रिजेक्ट होईल का, याबद्दल आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत. यानंतर कंपल्सरी एन टी एने सेंट्रलचं सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी सांगितलेलं आहे, ते आपल्याला टायमाच्या आत भेटेल का? जर नाही भेटलं तर आपल्याला काय करायचं आहे ते देखील आपण थोडक्यात पाहणार आहोत. यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, एन टी एने परत चूक केलेली आहे, म्हणजेच मूर्खपणा केलेला आहे. कशाबद्दल? जे डबल ईच्या एक्झामबद्दल. म्हणजेच जे डबल ईचा सिलेबस डिलीट असूनही त्यामधले क्वेश्चन एक्झाम पेपरला टाकलेले आहेत. म्हणजेच दोन हजार पंचवीसची नीटची एक्झाम तुम्हाला कशी जाऊ शकते आणि तुम्हाला कशी तयारी करायची आहे आपण ते थोडक्यात पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप. लक्षात समजलं? सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार पंचवीस बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. काय यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अपलोड सर्टिफिकेट केलेलं आहे, कोणतं? स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट, स्टेटचं, सेंट्रलचं नाही, अशा विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट होतील का आपण ते पाहणार आहोत. यानंतर एन टी ए अबाउट बद्दल काही इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत. यामध्ये काय पाहणार आहोत? जे डबल चे रॉंग क्वेश्चन याबद्दल थोडक्यात पाहणार आहोत. आणि यानंतर नीटचा पेपर हार्ड जाणार तुम्हाला दोन हजार पंचवीसचा, कशामुळे ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. आलं लक्षात? टॉपिक तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पाहू आपण if upload documents, म्हणजे तुम्ही फॉर्म भरला, तुमचा सर्व फॉर्म सबमिट झाला आणि तुम्ही डॉक्युमेंट्स देखील अपलोड केलेला आहे, कोणतं? स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट, आणि तुम्ही सबमिट पण केला तो फॉर्म, म्हणजे तुमचा फॉर्म सर्व झाला, तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल का नाही? येस ऑर नो, तुमचा रिजेक्ट फॉर्म होईल का नाही आपण ते थोडक्यात पाहणार आहोत. ओके, फर्स्ट फर्स्ट पहा, if completed your form, तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे आणि तुम्ही स्टेटचं सर्टिफिकेट देखील टाकलेलं आहे, स्टेटचं सर्टिफिकेट देखील टाकलेलं आहे, तर कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाही, जस्ट रिलॅक्स. आपण करेक्शन विंडोमध्ये पाहू ते चेंज होतं का, कारण की एन टी ए देईल का यावेळेस आपल्याला अवेलेबल होईल का कास्ट सर्टिफिकेट बद्दल. जर चूक झाली असेल तर आपण करेक्शन विंडोमध्ये ती दुरुस्त करू शकतो. जर कास्ट सर्टिफिकेट बद्दल देखील आलं यावर्षी तर काय प्रॉब्लेम येणार नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, नो कन्फर्म. आता तुम्ही जर फॉर्म भरला नाही आणखीन आतापर्यंत तुम्ही फॉर्म भरलेला नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी ट्राय करा तहसीलमध्ये, तुम्ही ट्राय करा तहसीलमध्ये तुमचं सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट निघतं का. जर तुमचं सर्टिफिकेट निघत असेल जर तुमचं सर्टिफिकेट निघत असेल तर सेंट्रलचं सर्टिफिकेटची रिसिप्ट अपलोड करून तुमचं रजिस्ट्रेशन कन्फर्म करा, कारण की एन टी एनं कंपल्सरी सांगितलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची रिस्क घेऊ नये. तुम्हाला काही प्रॉब्लेम पण येणार नाही स्टेटचं टाकल्यावर, पण त्यांनी कंपल्सरी सांगितलेलं आहे तर विनाकारण आपल्या हातातून कुठल्याही प्रकारची चूक होऊ नये, त्यामुळे आहे ना रिसिप्ट निघत असेल तर शंभर टक्के काढा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, सबमिट केलेलं आहे, आणि अशा विद्यार्थ्यांनी पण रिसिप्ट काढायचा प्रयत्न करा. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, not big issue. आता बिग इश्यू नाहीये, कारण की कंपल्सरी जरी सांगितलं असेल सेंट्रल सर्टिफिकेट, थोडा मोठा इश्यू नाहीये. रिझन काय आहे, नव्वद टक्के विद्यार्थी आहे ना स्टेटचं सर्टिफिकेटची इन्फॉर्मेशन देणार, अपलोड तेच सर्टिफिकेट करणार नव्वद टक्के विद्यार्थी. यामध्ये कोणते आहेत, बारावीचे विद्यार्थी आहेत ज्यांची एक्झाम सुरू आहे, यावर पुन्हा रिपीटर आहेत, ते त्यांच्या एक्झाम ते त्यांच्या स्टडीमध्ये बिझी आहेत. अशा प्रकारे साधारणतः नव्वद टक्के विद्यार्थी स्टेटचं सर्टिफिकेट अपलोड करणार. आणि आता ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे मोस्टली त्या विद्यार्थ्यांनी एकतर गेल्या वर्षीचं सेंट्रलचं टाकलेलं आहे, नाहीतर या वर्षीचं त्यांचं त्यांचं स्टेटचं टाकलेलं आहे. त्यामुळे आहे ना कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं आहे, फॉर्म रिजेक्ट होईल का, चान्सेस आहेत का? काहीच जास्त चान्सेस नाही आहेत फॉर्म रिजेक्ट होण्याचे, कुठल्याही प्रकारचे चान्सेस नाही आहेत तुमचे, कारण की छोट्याशा इन्फॉर्मेशन मुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट नाही होणार एन टी ए कडून. हा, डॉक्युमेंटसाठी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. ठीक आहे, आलं लक्षात? नोट, हा पुढची नोट गाईज, नोट अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ट्राय करा, अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही तहसीलमध्ये ट्राय करा, तुमचं सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट निघते का. निघत असेल तर रिसिप्ट आहे, आपल्याला काही प्रॉब्लेम नाहीये. जर तुमचं सर्टिफिकेट निघत नसेल, जर तुमचं सर्टिफिकेट निघत नसेल कधी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जर तुमचं सर्टिफिकेट निघत नसेल, कारण की नेक्स्ट मंथमध्ये सात तारखेपर्यंत आपले रजिस्ट्रेशन आहे, जर अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमचं सर्टिफिकेट निघत नसेल किंवा आलं नसेल, रिसिप्ट देखील येत नसेल, तर सरळ सरळ स्टेटचं तुमचं तुमची डॉक्युमेंट्स अपलोड करा, स्टेटची इन्फॉर्मेशन भरा, कास्ट सर्टिफिकेटची तुमचं तुमचं डॉक्युमेंट्स अपलोड करा आणि फॉर्म सबमिट करून टाका. कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, रिस्क घेऊ नका. जर निघत असेल तर काढा, नसेल तर it's okay, no problem. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, S C S T E W S, S C S T E W S यांचं सेंट्रलचं सर्टिफिकेट एक पेजचं असतं, ते तुम्ही काढून घ्या. यानंतर सो गाईज, यानंतर काय आहे, O B C central list. O B C central list मध्ये काय येतं, ओबीसी एक कॅटेगरी येते, यानंतर V J, N T one, N T two, N T three या चार कॅटेगरी येतात. या चार कॅटेगरीसाठी ओबीसीचं सेंट्रलचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार, ओबीसीचं सेंट्रलचं सर्टिफिकेट लागणार तुम्हाला, जे की असतं तीन पेजेसचं, तीन पेजेसचं असतं.
इकडून तिकडून पाहिलं तर दोन पेजेस येतात, पण वन बाय वन काढले तर तीन पेजेसमध्ये येतं. आलं लक्षात? ठीक आहे, हे सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्या. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, पुढची नोट आहे if not issue. म्हणजे आता तुम्हाला जर सर्टिफिकेट भेटलं नाही कधी दोन हजार पंचवीसला, तुम्हाला सेंट्रलचं सर्टिफिकेट आता भेटलं नाही दोन हजार पंचवीसला, तर तुम्ही लास्ट इयरचं सेंट्रलचं सर्टिफिकेट टाका, काही प्रॉब्लेम नाहीये. जर तुम्हाला आता भेटत नसेल तर गेल्या वर्षीचं सर्टिफिकेट टाका सेंट्रलचं आणि फॉर्म सबमिट करून टाका, काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, नोटा पुढचं नव्याण्णव टक्के not reject. आता नव्याण्णव टक्के आहे ना, नीटचा फॉर्म तुमचा रिजेक्ट नाही होणार, नीटचा तुमचा फॉर्म रिजेक्ट नाही होणार नव्याण्णव टक्के म्हणतो मी. यामध्ये काय प्रॉब्लेम येणार? ओनली करेक्शन मध्ये प्रॉब्लेम येणार, लाईक इमेजची असेल, इमेज मध्ये प्रॉब्लेम येणार, साईज असेल किंवा ते ब्लर असतील, दुसरं जास्त नाही, that's it. दुसरं काही जास्त मोठे मेजर येणार नाही, जस्ट स्मॉल थिंग्स येणार, तुम्हाला ते करेक्शन करावं लागतात रेडमध्ये. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल ज्यावेळेस करेक्शन विंडो येईल त्यावेळेस. ठीक आहे, यानंतर पुढचा टॉपिक पहा. सो गाईज, आलं लक्षात तुम्हाला आपण काय काय डिस्कस केलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत एन टी एचे प्रॉब्लेम काय आहे. एन टी एचे एन टी ए बद्दल आहे ना, टाइम्स ऑफ इंडिया न्यूज पेपरमध्ये एक न्यूज आलेली आहे. आता ती न्यूज काय आहे ती सांगतो तुम्हाला. Bad news about N T A behaviour. N T एचा जो बिहेवियर आहे तो तसाच आहे, सेम, म्हणजे चुका करणार म्हणजे करणार. आता देखील तुम्हाला माहित आहे नीट रजिस्ट्रेशनला किती चुका केलेल्या आहेत, तुम्हाला ही चूक माहित नाही, त्याच्यामुळे मी क्लिअर करतो तुम्हाला. आलं लक्षात? ठीक आहे, यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, जे डबल ई ची जी आपली एक्झाम होती, जे डबल ई ची एक्झाम, यामध्ये आहे ना क्वेश्चन्स क्वेश्चन चुकीचे सांगितलेले आहेत. क्वेश्चन पॉसिबिलिटी काय आहे, नीटच्या एक्झाम मध्ये देखील थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे आहे ना तुम्हाला अलर्ट राहायचं आहे. आता ते कसं मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. ठीक आहे, सो गाईज पहिल्यांदा मी क्लिअर करतो. जे डबल ई ची मेन एक्झाम जी होती आपली दहा सेट्स मध्ये होती. ओके, यामध्ये बारा क्वेश्चन्स मध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, बारा क्वेश्चन्स मध्ये. ते कोणते ते पहा. फर्स्ट दोन क्वेश्चन्स आहेत ना राईट आहेत, दोन क्वेश्चन्स राईट आहेत आणि काही क्वेश्चन्स आहेत ना रॉंग ऑप्शन्स आहेत, काही क्वेश्चनचे रॉंग ऑप्शन दिलेले आहेत, ते कोणते ते पहा. यामध्ये आहे ना जे डबल ई ची जी पंचवीस ची एक्झाम आहे यामध्ये आहे ना बारा क्वेश्चन्स रॉंग आहेत, बारा क्वेश्चन रॉंग. लाईक आता कोणते कोणते क्वेश्चन आहेत ते सांगेल तुम्हाला मी. ठीक आहे, जे डबल ईच्या एक्झाम मध्ये जे डबल ईच्या एक्झाम मध्ये सिलेबस मध्ये काही डिलीट केले होते ऑप्शन्स, म्हणजे काही क्वेश्चन्स डिलीट केले होते, पण ते एनटीए ने टाकले परत. किती, एक लाईकली दहा ते बारा डिलीटेड क्वेश्चन टाकलेले आहेत. ही एवढी मोठी चूक केलेली आहे त्यांनी.
किती? दहा ते बारा सिलेबस मधून ते डिलीट केले होते, सिलेबस मधून ते डिलीट केले होते, पण ते एक्झामला टाकले, एक्झामला टाकले. ते क्वेश्चन कोणते आहेत मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती शेअर करेल. ठीक आहे, क्वेश्चन कोणते आहेत मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती सांगेलच. एक्झाम दोन हजार पंचवीसच्या एक्झामला सांगितलेलं त्यांनी. ठीक आहे, यामध्ये कोणते कोणते क्वेश्चन आहेत? केमिस्ट्रीचे दोन क्वेश्चन आहेत, केमिस्ट्रीचे लाईकली एक ते दोन जास्तीत जास्त. यामध्ये फिजिक्सचे पाच ते सहा क्वेश्चन्स आहेत आणि मॅथचे पाच ते सहा क्वेश्चन्स आहेत, पाच ते सहा. सो पुढची नोट काय आहे? यामध्ये दहा सेट्स मध्ये दहा ते बारा क्वेश्चन्स चुकीचे होते. कशामुळे? एनटीएच्या बिहेवियरमुळे. म्हणजे एनटीएचा जो बिहेवियर आहे तो चेंज होतच नाही, चुका करणार म्हणजे करणार, त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येईल. आणि आता मेन टॉपिक काय आहे? एनटीएच्या चुकामुळे विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. कोणत्या? जे विद्यार्थी नीटची एक्झाम देणार आहेत दोन हजार पंचवीसची, त्या विद्यार्थ्यांना कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे आणि त्यांना काय काय करायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडून जरी एनटीएने चुका केल्या तर तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची चूक होता कामा नये. ओके, आलं लक्षात? तर पुढचा टॉपिक काय आपला? Be alert guys, be alert. एनटीएचा behaviour सुधारणार नाही, त्यामुळे आहे ना be alert. What about NEET दोन हजार पंचवीस एक्झाम, आपण ह्याच्याबद्दल थोडक्यात डिस्कस करू. ओके, फर्स्ट नीट पेपर एकच असतो, सो चान्सेस तेवढे नाहीयेत चूक होण्याचे, मिस्टेक होण्याचे जास्त चान्सेस नाही, कमी होतील, पण होतील बरं का गाईज, पण होतील. यामध्ये क्वेश्चन रॉंगली असतील किंवा ऑप्शन चुकीचे, म्हणजे ऑप्शन ऑप्शन कमी असतील, काही येऊ शकतं. एनटीए आहे, काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे आहे ना आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला ते सांगेल. मोस्ट इम्पॉर्टंट हा, मोस्ट इम्पॉर्टंट आहे guys. First syllabus be alert. आता सिलेबस वरती तुम्ही सावधान राहा, म्हणजे सिलेबस वरती तुम्ही लक्ष द्या. सिलेबस वरती तुम्हाला लक्ष कसं द्यायचं आहे? First N C E R T plus N T A syllabus दोन हजार पंचवीस. एनसीईआरटी आपली बुक एनसीईआरटी आणि एनटीएचा सिलेबस जो आहे दोन हजार पंचवीसचा, यामध्ये नव्वद ते ब्याण्णव टक्के, काय म्हणतो तुम्हाला, नव्वद ते ब्याण्णव टक्के सिलेबस आहे ना कॉमन आहे दोघांचा सेम, दोघांचा सेम आहे सिलेबस नव्वद ते ब्याण्णव टक्के. पण उरलेला रिमेनिंग तुम्ही स्वतः स्मार्टली करा. ओके, ठीक आहे. या यामध्ये काय आहे एनसीईआरटी, यामध्ये एनसीईआरटी जे विद्यार्थी करणार आहेत, दोन्ही पण करायचे तुम्हाला, पण एनसीईआरटी जे करणार आहे ते स्टेप बाय स्टेप, म्हणजेच लाईन बाय लाईन आहे ना स्टडी करा guys, line by line study करा. कुठल्याही प्रकारचे जे मेन क्वेश्चन वाटतात तुम्हाला, जे वारंवार विचारलेले आहेत, फिरून विचारलेले आहेत, ते तुम्ही नोट्समध्ये कॅरी करा, कारण की कुठल्याही प्रकारची चूक करू नका, आपल्याकडे कमी वेळ आहे. आणि ज्या जे विद्यार्थी आत्ता बसत आहेत स्टडीला त्यांच्याकडे काही प्रॉब्लेम नाहीये, त्या विद्यार्थ्यांनी डायरेक्टली टेस्ट सिरीज जॉईन करा आणि आपले आपले क्वेश्चन्स कव्हर करून घ्या. ओके, यानंतर पुढचं पहा, पुढचं काय आहे? N T A syllabus. N T एचा सिलेबस तुम्हाला कसा करायचा आहे? स्मार्टली स्टडी करायचा आहे, घोकरपट्टी चुकूनही करायची नाही. एका पेजवरती लिहून घ्यायचं, स्मार्टली स्टडी करायचं. स्मार्टली, I know smartly होत नसतं, पण ट्राय करा, स्मार्टली ट्राय करा. ओके, आणि स्वतःच्या नोट्स क्रिएट करा, मेन स्वतःच्या नोट्स क्रिएट करा. छोटी जरी नोट्स असेल तरी क्रिएट करा, काय प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे एन टी एने जरी चूक केली एक्झामला तरी तुमच्याकडून चूक होता कामा नाही. आलं लक्षात? ठीक आहे. तर शेवटचा टॉपिक काय आहे, यामध्ये एन टी ए आहे ना, काही टॉपिक्स आहेत ना कन्फ्युजन काढणार तुम्हाला, काही टॉपिक्समध्ये शंभर टक्के कन्फ्यूज करणार दोन हजार पंचवीसच्या एक्झामला. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सर्व प्रकारची तयारी करायची आहे. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि काय क-, कास्ट सर्टिफिकेटबद्दल जर विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता, कट ऑफबद्दल विचारायचं असेल कमेंटमध्ये विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.